नमस्कार, आपल्या dsd मराठीच्या एपिसोड क्रमांक म्हणजे भाग क्रमांक आहे 175. तर याच्यामध्ये एक प्रकरण आपण बघितलं होतं. यामध्ये जालना जिल्ह्यामधील mantha तालुका आहे, या भागातील जवाहरनगर. तर जवाहरनगर या भागामधील वैष्णवी गोरे ही एक नवविवाहिता होती. तर त्या तरुणीची हत्या करण्यात आली होती. आता ती घटना आपण साधारणपणे 4 वर्षापूर्वी बघितलेली आहे, ऐकलेली आहे. तर आज आपण त्या हत्येमधील आरोपीला 4 वर्षानंतर सन्माननीय न्यायालयाने शिक्षा सुनावलेली आहे आणि ते प्रकरण आता पुन्हा एकदा आपण थोडक्यामध्ये पाहणार आहोत. तर mantha या भागामध्ये राहणारा गोरेंचा परिवार होता. आता या परिवारामध्ये मोठी मुलगी आहे वैष्णवी गोरे. वडिलांचा रिक्षाचा व्यवसाय आहे आणि यावरती त्यांचा उदरनिर्वाह चालतो आहे. आता या परिवारातील मुलं लहानाची मोठी होत होती आणि याच्यामध्ये वैष्णवी जी आहे ती 2019च्या काळामध्ये ती शाळेमध्ये जात होती, तिचं शिक्षण चाललेलं होतं. आता त्यावेळेस तिच्याच घराच्या परिसरामध्ये राहणारा एक तरुण होता, त्याचं नाव आहे शेख अल्ताफ शेख बाबू. तर हा जो आहे तो त्याच जवाहरनगर हा भाग आहे, त्या भागामध्येच त्याचं घर वगैरे होतं आणि तो रोज या वैष्णवीला पाहायचा. त्याच्यानंतर तो त्या ठिकाणी शाळेमध्ये होता, त्याच्यामुळे त्या दोघांची ओळख झालेली होती. आणि या तरुणाला म्हणजे हा शेख अल्ताफ जो आहे त्याला ती तरुणी आवडत होती. मात्र वैष्णवी त्याच्यापासून दूर होती आणि त्याच्यापासून सावध होती. आता हा शाळेतून येता जाता त्या तरुणीला त्रास द्यायला लागलेला होता आणि तो तिला घाबरवायचा, तिला धमक्या द्यायचा. त्याच्यानंतर मग तिनं हा सगळा प्रकार जो आहे तो आपल्या आईवडिलांना सांगितला होता, घरच्यांना सांगितला होता. त्याच्यानंतर मग घरच्यांनी सुद्धा त्या शेख अल्ताफ शेख बाबूला समजावण्याचा प्रयत्न केला, त्याला समज देण्याचा प्रयत्न केला, मात्र तो काय ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हता. आणि त्यानंतर मात्र आता वैष्णवीचं कुटुंब जे आहे, परिवार जो आहे तो कुणाच्या आध्यात नाही, कुणाच्या मध्यात नाही, कुणाच्या देण्याघेण्यामध्ये नाही आणि त्याबरोबर ती मुलीचा विषय, त्याच्यामुळे मग आता त्रास देणाऱ्यापेक्षा त्रास सहन करणाऱ्यांचे म्हणजे करणारी मंडळीच जास्त घाबरून राहतात. आणि त्याच पद्धतीनं मग हा त्रास देत होता, म्हणजे तू मला आवडतेस, मग मला तुझ्याशी लग्न करायचं आहे आणि जर नाही केलं तर मग मी तुला जिवंत सोडणार नाही, अशा पद्धतीच्या त्या धमक्या वगैरे चालू होत्या. आता या सगळ्या त्रासाला कंटाळून मग त्या आईवडिलांनी निर्णय घेतला की हिची शाळा बंद करा, हिचं शिक्षण बंद करा आणि त्या पद्धतीनं तिचं शिक्षण बंद झालं. त्यानंतर आता ही वैष्णवी घरी राहायला लागली होती. आता नंतर आईवडिलांनी तिच्या लग्नासाठी स्थळं बघायला सुरुवात केली आणि जालना या ठिकाणचं रवी इंगळे यांचं एक अत्यंत चांगलं स्थळ त्या मुलीला आलं आणि 26 जून 2020मध्ये त्या तरुणीचं लग्न झालं. आता लग्न होऊन ती तरुणी जी आहे ती तरुणी आपल्या सासरी जालना या ठिकाणी गेली. आता सासरी मुलगी आनंदी होती, त्यानंतर आईवडील आनंदी होते, त्याच्यानंतर सगळं म्हणजे सगळं तिचा संसार सुखाचा वगैरे चाललेला होता. आता लग्नाच्या साधारण 4 दिवसानंतर 30 जून 2020 रोजी वैष्णवी जी आहे ती माहेरी आलेली होती. आता घरचे आनंदामध्ये होते, ती तरुणी आनंदामध्ये होती, सासरच्या आनंदामध्ये, सगळेच आनंदामध्ये होते, कारण लग्नाचं वातावरणच त्या पद्धतीचं असतं. त्या पद्धतीचं म्हणजे ओली हळद म्हणतात ना त्याला, ती ओली हळदसुद्धा निघालेली नव्हती. अशा पद्धतीनं ते म्हणजे वातावरण असतं. ते काही लग्नाचं ते साधारणपणे 15-20 दिवसाचं ते वातावरण अत्यंत प्रफुल्लित आणि आनंदाचं वातावरण त्या ठिकाणी होतं. आणि आता या तरुणीच्या नवीन संसाराला, नवीन आयुष्याला, नवीन जीवनाला सुरुवात झालेली होती. आता 30 जूनच्या दिवशी दुपारच्या वेळी वैष्णवी आणि तिची आई हे त्या आठवडी बाजारामध्ये गेलेले होते. त्यानंतर त्याच ठिकाणी रेश्माबी सय्यद यांचीसुद्धा तिथं भेट झाली, अशी पण माहिती समोर येते. त्याच्यानंतर काही वेळानं रस्त्यानं जात असताना साधारणपणे 3, 3:30 किंवा 3:45च्या आसपास पाठीमागून तो जो तरुण आहे, तो तरुण शेख अल्ताफ जो आहे तो त्या ठिकाणी आला आणि त्यानं वैष्णवीवरती धारदार शस्त्रानं वार करायला सुरुवात केली. तिच्या पाठीवरती, छातीवरती, शरीरावरती अनेक ठिकाणी वार केले आणि ती रक्ताच्या थरोळ्यामध्ये कोसळलेली आहे. भर बाजारामध्ये वैष्णवीची त्यानं हत्या केली. आता हे सगळं भयावह दृश्य जे आहे किंवा थरकाप उडवणारं दृश्य जे आहे ते दृश्य त्या ठिकाणी घडत होतं. आजूबाजूच्या लोकांमध्ये दहशत पसरलेली होती आणि कोणी पुढे येऊन वाचवेल किंवा रोखेल अशी कोणाची हिंमत होत नव्हती. आणि ही घटना इतकी क्षणामध्ये झाली की काय होतंय हे कळायच्या आत सगळं होऊन गेलेलं होतं. आता मारेकऱ्याच्या हातामध्ये शस्त्र होतं, त्याने वैष्णवीवरती अनेक वार केले आणि त्यानंतर तो त्या ठिकाणावरून फरार झाला, निघून गेला. काही क्षणात होत्याचं नव्हतं झालेलं होतं. तरुणी त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेली होती आणि ती आई त्या ठिकाणी टाहो फोडत होती. आठवडी बाजारपेठेमध्ये अफरातफरीचं वातावरण पसरलेलं होतं. दिवसाढवळ्या एका नवविवाहितेचा खून झालेला होता. खळबळ उडालेली होती. स्थानिक लोकांनी लागलीच मग या घटनेची माहिती mantha पोलिसांना दिलेली आहे. पोलीस त्या घटनास्थळी पोहोचलेत. त्यांनी मृतदेह ताब्यात घेतला, पोस्टमॉर्टमसाठी शासकीय रुग्णालयामध्ये पाठवला. चौकशीला सुरुवात झाली. आता शेख अल्ताफ शेख बाबू याचं नाव समोर आलं होतं आणि मग आता पोलीस त्याच्या मागावरती होते, त्याच्याबद्दलची माहिती घेत होते, त्याचा शोध सुरू झाला होता. आता त्यानं अटकेच्या भीतीनं नंतर विष प्राशन केलं होतं आणि पोलीस जेव्हा घरी पोहोचले त्यावेळेस त्याची प्रकृती खालावलेली होती. त्याला रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं होतं. त्याच्यावरती उपचार झाले, त्याची प्रकृती स्थिर झाली आणि त्याच्यानंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडे कसून चौकशीला सुरुवात झाली. आता हत्या केल्याचं त्यानं कबूल केलं होतं. आता याचं कारण काय होतं तर आपल्याला वैष्णवी आवडत होती, त्यानंतर तिच्याशी लग्न करायचं होतं, पण तिचं लग्न दुसऱ्याबरोबरती झालं आणि याचा प्रचंड राग आला आणि त्यामुळे मग यानं तिच्यावरती पाळत ठेवली आणि भर बाजारामध्ये तिची हत्या केली होती. आणि त्याच्यानंतर आता हे प्रकरण जे आहे पोलिसांनी सगळी माहिती घेतली, सगळे पुरावे जमा केले आणि सगळे तपास पूर्ण झाल्यानंतर मग आता हे प्रकरण कोर्टामध्ये गेलं. आता शेख अल्ताफ शेख बाबू याच्या विरोधामध्ये आरोपपत्र दाखल करण्यात आलं. नंतर काही दिवस गेले, काही महिने गेले, काही वर्ष गेले. साधारणपणे 4 वर्ष त्या वैष्णवीचे घरचे जे आहेत ते न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये होते. आता कुटुंबियांनी या आरोपीला कठोरात कठोर शिक्षा करावी, त्याला फाशी देण्यात यावी अशा पद्धतीची मागणी केली होती आणि हा खटला फास्ट ट्रॅकवरती कोर्टामध्ये चालवावा आणि कायद्याच्या चौकटीत राहून फाशी द्यावी आणि ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात यावी अशा पद्धतीच्या या मागण्या होत्या. आता या प्रकरणामध्ये सरकारतर्फे म्हणजे सरकारी पक्षातर्फे अतिरिक्त सरकारी अभियोक्ता ॲडव्होकेट दीपक कोल्हे यांनी काम पाहिलेलं होतं. आता या प्रकरणाचा निकाल तब्बल 4 वर्षांनी 15 मार्च 2024ला लागलेला होता आणि जिल्हा सत्र न्यायालयानं शिक्षा सुनावलेली होती. आणि मग या आरोपीला वैष्णवी गोरे हिचा खून केल्याप्रकरणी कलम 302 प्रमाणे जन्मठेपेची शिक्षा झालेली आहे. अशा पद्धतीनं एका नवविवाहितेची हत्या झाली त्यावेळी जालना जिल्ह्याला आणि जालना शहराला आणि त्या भागात म्हणजे प्रचंड हादरवणारी अशी ती घटना होती. आता याच्यामुळे समाजमन हे अक्षरशः ढवळून निघालेलं होतं. पण 4 वर्षांनी का होईना पण त्या आरोपीला शिक्षा झालेली होती. पण आता तुम्हाला काय वाटतं याबद्दल, म्हणजे जन्मठेप झाल्यामुळे वैष्णवीला न्याय मिळाला का, तुम्हाला काय वाटतं? आणि अशा पद्धतीच्या घटना टाळण्यासाठी आपण काय केलं पाहिजे हे सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा. आणि जर समजा तुम्ही या भागातील असाल, तुम्हाला याबद्दलची अजून काही नवीन वेगळी माहिती असेल तर तीसुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.